नमस्कार मित्रांनो, मी आहे धर्मराज JAIN BHAU तर बनणार आहे नवीन मतदान यादी दोन हजार चोवीस. तुमच्या गावाची मतदान यादी डाऊनलोड करा मोबाईलमध्ये फक्त दोन मिनिटात. आणि तुमचे नाव मतदान यादीमध्ये आहे का नाही हे कसे चेक करायचे तर ते या व्हिडिओ पाहणार आहोत. हा व्हिडिओ संपूर्ण पाहणार. आपल्या चॅनल नवीन आला तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन विसरू नका. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर जा. लिंकवर गेल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता या पेजवर येशाल. ही पेज आले आल्यावर तुम्ही ते पाहू शकता तुम्हाला सिलेक्ट डिस्ट्रिक्ट असं ऑप्शन आहे, यावर क्लिक करायचं आहे. तुमचं जे पण डिस्ट्रिक्ट आहे ते डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. जे जिल्हा आहे तो जिल्हा सिलेक्ट करा. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे खाली दाखवलेलं आहे, तुम्हाला सब डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. तुमचं तुमचं जे पण तालुका आहे तो तालुका सिलेक्ट करा. तालुका सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुम्हाला इथे विचारलेलं आहे, इथे मराठीत पाहिजे, इंग्लिशमध्ये पाहिजे की उर्दूमध्ये पाहिजे पाहिजे किंवा तुम्हाला कन्नडमध्ये पाहिजे. तर इथे सर्व लँग्वेज दिले आहे. तर आपल्याला मराठीमध्ये पाहिजे तर मराठीवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता सिलेक्ट पॉईंट, तर तुमचं जे पण गाव आहे ते गाव सिलेक्ट करायचं आहे. गाव सिलेक्ट करा. तुमच्या गावाची चार पाच ठिकाणी याद्या असेल तर त्या दहावी, बारावी, अकरावी जी पण यादी असेल तुम्हाला ती डाऊनलोड करायची आहे. पहिली, दुसरी, तिसरी यामध्ये सर्व याद्या दाखवल्या आहे. सर्व गावाच्या किती किती याद्या आहे ते सर्व पाहू शकता तुम्ही. तुम्हाला जी पण यादी डाऊनलोड करायची असेल किंवा तुमच्या गावाची संपूर्ण याद्या पाहायच्या असेल तर तुम्ही इथे आल्यानंतर तुमच्या गावाच्या कोणकोणत्या याद्या उपलब्ध आहे ते पाहू शकता. तर इथे आपण तुमच्या गावाचं नाव सिलेक्ट करा. गावाचं नाव सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुम्हाला इथे कॅप्चर दिला आहे, हा कॅप्चर टाका. कॅप्चर व्यवस्थितरित्या टाकून घ्यायचं आहे तुम्हाला. कॅप्चर टाकल्यानंतर ओपन पी डी एफ या बटनावर क्लिक करायचं आहे तुम्हाला. तुम्ही ते पाहू शकता तुमच्या अशा प्रकारे पी डी एफ हे डाऊनलोड होता होईल आणि तुम्ही ते डाऊनलोड करून पाहू शकता. तर हे पी डी एफ डाऊनलोड होत आहे, तुम्ही ते पाहू शकता वर. तर हे पाच एम बीचं पी डी एफ आहे. तर तुम्ही ही अशा प्रकारे तुमच्या गावाची मतदान यादी फ्रीमध्ये डाऊनलोड करू शकता आणि तुमचं ते यादीमध्ये नाव आहे का किंवा तुमचं नाव आलं आहे का ते चेक करू शकता. आणि तुम्हाला कधी तुमचं मतदान कार्ड हरवलं असेल तर तुम्ही ते यादीमध्ये नाव काढून तुमचं मतदान कार्ड डाऊनलोड कसं करायचं त्याबद्दल पण व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ पाहून तुम्ही ते मतदान कार्ड डाऊनलोड करू शकता. तर तुम्ही ते पाहू शकता हे मतदान कार्डची यादी पूर्णपणे डाऊनलोड होत आहे.
हे बघा, डाऊनलोड झाले आहे. याला ओपन करू आपण. ओपन केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, तुमच्या गावाची मतदान यादी इथे तुम्हाला दिसेल आणि तुम्ही ते व्यवस्थितरित्या पाहू शकता. तुमचं संपूर्ण गावाची मतदान यादी ही व्यवस्थितरित्या पाहून घ्यायची आहे तुम्हाला आणि तुमचं त्याच्या त्यामध्ये नाव येईल आहे का ते चेक करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या, म्हणजे तुम्हाला असेच नवनवे व्हिडिओ मिळत राहतील.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्राला शेअर करा, म्हणजे ते पण त्यांच्या मतदान यादीमध्ये नाव आहे का ते चेक करू शकतील आणि ते पण या वर्षी मतदान करू शकतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.